सर, भारत पाकिस्तान युद्ध कोणतेही परिस्थितीत होऊ शकतो असं एकंदरीत चित्र आहे तुमचं काय मत आहे या ह्या हल्ल्यावर आणि एक आपण समजून घेतलं पाहिजे मुळात ज्याला आपण जीव देऊ शकत नाही जन्माला घालू शकत म्हणजे जीव देऊ शकत नाही अशा कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार कोणालाही नाही आणि वरच्यावर तर घडत घडत असतच अतिरेकांच्या माध्यमातन त्यांनी ते काय कुठले मेंटॅलिटी त्यांची किंवा ते त्यांना जात कुठली जात नाही आणि धर्म नाही म्हणजे परवा जे जो प्रकार घडला म्हणजे एक समजत नाही की म्हणजे प्राण्यांमधला सगळ्यात हुशार जर कोण असेल तर माणसाचं नाव घेतलं हो जातं कारण की थोडी बुद्धी दिली पण पर परवाज असे प्रकार जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं म्हणायची वेळ आली की प्राणी परवडले पण पर माणसं नाही कारण एवढा किळस्तानी प्रकार एवढं म्हणजे काय शब्दात काय म्हणजे वर्णन करता येत नाही म्हणण्यापेक्षा वेदना होतात आणि असे जे काय लोक आहेत त्या सर्व लोकांना कोणी पण असेल गुन्हेगारी थांबायचे असेल ना आणि त्याला जर तुम्हाला जर मनापासून थांबायचे असेल तर तिथं काही बघता का म्हणच्या खाली सोळा वर्षाच आहे सतरा वर्षाचं आहे त्यामुळे त्याला कळत नाही काय कोणाला सुट्टी द्यायची नाही कारण की अलीकडं ह्याच लोकांचा ह्याच कॅटेगरी मधल्या लोकां मुलांचा मुलींचा उपयोग जास्त केला जातो क्राईमसाठी कुठतरी मग रिमांड होमला पाठवायचं तिथं कधी कोणाला माहीत पण नाही ते कधी सुटका होती त्यांची काय होतं आणि परत बाहेर त्यांच्या हातात बंदुके असतात जेव्हा एखाद्याला कळतं हे कसं हातात पकडायचं झालं कारण तो जर कोणाला जर मारू शकत असेल तर असे लोक नसलेले परवडले पर नसले? कोणी पण असत आणि यांचा खात्मा झालाच पाहिजे जे कोण असतील ते टेरिस्ट असतील किंवा जे काय कॅम्प्स असतील तिथे उडवल्या पाहिजे तुम्हाला काय या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान युद्ध उल्लेखच कोण करत नाही ना त्यांचे जे हा जो जो तिथं हे ट्रेनिंग कॅम्प आहेत तो येण्याच उद्ध्वस्त करून टाका विषय संपतो आता वास्तविक ज्या ज्या वेळेस वर्ल्ड कॉन्फरन्सेस होतात जागतिक लीडर बसतात सगळे वेगळ्या वेगळ्या देशात अनेकदा मुद्दा उपस्थित राहिला झालेला आहे तो हे तरी काढला पाहिजे किती दिवस चालणार आणि किती दिवस चालून लोक ni mucho, no que ganar